जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता कधी येणार याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्याची एक आस लागलेली आहे. याचा हप्ता कधी येणार याबद्दल बरेचसे चॅनल खोटी माहिती देत आहेत. आपल्या चॅनलवरती याबद्दल खरी माहिती भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या सांगू की पी एमचा सोळावा हप्ता कधी व कसा येईल. व्हिडिओवर पुढे जाण्याअगोदर चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पी एम किसान योजना अपडेट, अखेर प्रतीक्षा संपली, योजनेचा सोळा हप्ता या तारखेला जमा होणार. मित्रांनो, देशातील पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांमध्ये योजनेच्या आगामी सोळाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दलची चुकीची माहिती ही देशातील काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून आणि खाजगी न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. परंतु प्रत्यक्षात योजनेअंतर्गतचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेला आणि कोणत्या महिन्यात जमा होणार आहे याबद्दल अगदीच अधिकृत आणि सत्य माहिती कुणीच दिली नाही आणि याबद्दलची शंभर टक्के खरी आणि अधिकृत अशी माहिती तुम्हाला आजच्या लेखामध्ये पाहायला मिळणार आहे. केंद्र शासनाकडून देशातील अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी कुटुंबांना मराठी निश्चित उत्पन्न देण्यासाठी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पी एम किसान योजना सन्मान निधी योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी तीन टप्प्यात सहा हजार रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून जमा केले जातात. हे पैसे शेतकऱ्यांचे आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जातात. आत्तापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन दोन हजारचे पंधरा हप्ते जमा करण्यात आले आहेत. म्हणजेच तीस हजार रुपये आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना मिळाले आहेत. आणि आता पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मित्रांनो, नक्की शंभर टक्के पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता कोणत्या महिन्यात व कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना मिळणार आहे याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी या योजनेचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षातून तीन टप्प्यात चार चार महिन्याच्या अंतराने दोन हजार याप्रमाणे दिले जातात. जसे की या योजनेचा तेरावा हप्ता सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर या योजनेचा चौदावा हप्ता सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जमा करण्यात आला होता आणि पंधरावा हप्ता पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. हे जे मागचे सर्व हप्ते जमा होण्याचा जर आपण कालावधी पाहिला तर सर्व हप्त्यांमध्ये जवळपास चार चार महिन्यांचे अंतर आहे.
आता जर या योजनेचा पंधरावा हप्ता हा पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला होता, तर या योजनेचा सोळावा हप्ता हा चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच पंधरा मार्च नंतर सोळावा हप्ता शेतकऱ्यांना मिळेल, त्या अगोदर मिळणार नाही. कारण आत्तापर्यंत मिळालेले सर्व पंधरा हप्ते हे चार चार महिन्याच्या अंतरानेच मिळाले आहेत. एकही हप्ता चार महिन्याच्या अगोदर देण्यात आलेला नाही. त्यामुळे या योजनेचा सोळा हप्तासुद्धा पंधराव्या हप्त्यापासून चार महिन्याच्या अंतरानेच मिळणार आहे. म्हणजेच मार्च महिन्यात पंधरा तारखेनंतर सोळावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सोळावा हप्ता घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे बँक खाते हे आधारसोबत लिंक करून घेणे व जमिनीचा रेकॉर्ड पोर्टलवर अपडेट करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. सोळावा हप्ता घेण्यासाठी तुमच्या ह्या तिन्ही गोष्टीची पूर्तता असणे महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला पी एम किसान योजना याचा सोळावा हप्ता मार्चमध्ये मिळू शकतो. परंतु मित्रांनो, शासनाकडून अजून निश्चित तारीख झालेली नाही आहे. जेव्हा केव्हा यावरती निश्चित तारीख जाहीर केली जाईल तेव्हा देखील आपल्या चॅनलवरती याच्यावरती व्हिडिओ बनवण्यात येईल. अपडेटेड माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जेव्हा केव्हा सोळा हप्त्याची तारीख निश्चित होईल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवश्य पाहायला भेटेल. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.